हा व्हिडिओ जो तुम्ही बघत आहात तो कुणालाही वाटेल की हा मार्केटमध्ये कांदा चाललाय किंवा खराब झालेला कांदा कुठेतरी टाकून देण्यात येतोय ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या माध्यमातून. पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल, हा नाफेड आणि NCCFच्या गोडाऊनमधला सरकारी खरेदीचा कांदा आहे आणि तो आता 40% सडलेला आहे, त्यातला फक्त जेमतेम 60%च भाग बाकी आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघता आहात तो हा सडलेला कांदा खाद म्हणून किंवा कमी दर्जाचा कांदा म्हणून बाजारात विकला जातो आहे, बाजारात विक्रीसाठी तो चाललेला आहे आणि तो विकून नंतर बाजारातूनच दुय्यम किंवा तिय्यम दर्जाचा म्हणजे सध्या कांद्याला जो साधारण 300-400 रुपये बाजारभाव मिळतोय तो घेऊन त्या कांद्याची सरकारला पूर्तता करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ जो पाठवला तो धुळे जिल्ह्यातल्या एका व्यापाऱ्यानं पाठवला आहे की ज्याचं कनेक्शन खानदेशाशी आहे आणि बागलांशी पण आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो कसमादे पट्ट्यातल्या एका NCCF आणि नाफेडच्या खरेदीशी संबंधित एका संस्थेच्या गोडाऊनमधला आहे. तर व्यापाऱ्यांमध्ये दोन प्रकार आहेत. एक काही चांगले व्यापारी ते नेहमीप्रमाणे प्रामाणिक व्यवसाय करतात. दुसरे आहे नाफेड NCCFशी जोडलेले व्यापारी की जे गोडाऊन भाड्याने देतात. असं सांगितलं जातं की मागच्या काही वर्षांपासनं जेव्हा नाफेड NCCFची खरेदी या संस्थांमार्फत म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, सहकारी संस्था आहे, तेव्हापासनं सुरू झाली, तेव्हापासनं काही व्यापाऱ्यांनी खास गोडाऊन बांधून घेतली आणि कांदा खरेदीऐवजी ते आता गोडाऊनच्या व्यवहारात पडले. मात्र नंतर हेच व्यापारी नाफेडचा कांदा कसा भाव पाडतो असं सांगून एक वेगळ्या अफवा पसरवतात आणि सध्या व्यापाऱ्यांमध्ये जे दोन गट पडलेले आहेत, एका बाजूला नाफेड NCCFचे भ्रष्ट व्यापारी आणि दुसऱ्या बाजूला जे प्रामाणिकपणे व्यवसाय करतात असे आपले मराठी माणसं. निवृत्ती नेहारकर हे शेतकरी नेते आहेत. त्यांना ट्रान्सपोर्ट क्षेत्रातील बऱ्यापैकी अनुभव आहे. कांद्याचं कसा ट्रान्सपोर्ट होतो या संदर्भात त्यांचा अनुभव आहे, त्यांची माहिती आहे. तर निवृत्ती नेहारकर नेहमी नाफेड आणि NCCFच्या कांद्याच्या संदर्भात त्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत असतात, वेगवेगळ्या याला निवेदन देत असतात. परवाच त्यांच्याशी बोलणं झालं. खरं तर त्यांनी व्हिडिओ किंवा इंटरव्ह्यू देणं अपेक्षित होतं, पण दिवाळीमुळे आम्हाला ते शक्य झालं नाही. त्यांनी असं सांगितलं की हे जे नाफेडचे जे भ्रष्ट व्यापारी आहे त्यांच्यामुळे कांद्याचं नुकसान झालेलं आहे.
पण हा जो आत्ताचा तुम्ही व्हिडिओ बघतात किंवा आपण सुरुवातीलाच तो दिलेला आहे, तो असं सांगतो की आता नाफेडच्या किती गाड्या शिल्लक आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण हा कांदा बाजारातून खरेदी होईल. किती खरेदी होईल ते आपण बघूया. त्या खरेदीचा तुमच्या उन्हाळी कांद्याच्या भाववाढीवर किंवा भाव घटण्यावर काही परिणाम होईल का, काही अपेक्षा आहे का तशी, त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमचे प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत असतो. शक्य झालं तर मी प्रत्येकाला उत्तर देत असतो. आपण ताजी माहिती किंवा बाजारभावाशी संबंधित काही माहिती जी असते ती रोज वेळच्या वेळी टाकत असतो. त्यासाठी व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्याची लिंक मी पहिल्या कमेंटमध्ये दिली आहे. ते तुम्हाला आता माहिती आहे की तिथून तुम्ही ते सबस्क्राईब करू शकता. ज्यांना कुठला बाजार कुठल्या बाजार समितीवर परिणाम करतो, म्हणजे मी जर दिल्लीचे बाजारभाव किंवा बंगलोरचे बाजारभाव हे वाढले किंवा 5 लाखांवर बंगलोरचा कांदा गेला आहे किंवा चेन्नईचा कांदा हा आता तिथले बाजारभाव अगदीच फुकटमध्ये वाटत आहेत किंवा दिल्लीचे बाजार पडलेले आहेत, अशी सगळी माहिती घेऊन त्याचा खरंच तुमच्या बाजार समितीवर, विशेषतः लासलगावच्या, पिंपळगावच्या, पुण्याच्या खरंच परिणाम होतो का हो, हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करा. असे अनेक चांगले चांगले व्हिडिओ आहे की ज्या ठिकाणी ती तुम्हाला माहिती मिळेल. तर आजचा विषय अर्थात नाफेडचा कांदा आणि त्याची संभाव्य पुन्हा खरेदी. खरं तर नाफेडच्या कांद्याची खरेदी ही ऑगस्ट महिन्यातच संपलेली होती. एकतर ती जुलैच्या उशिरा सुरू झाली आणि ऑगस्टमध्ये ती संपली. मात्र त्याच्यानंतर अवघे काही 15-20 दिवस गेले नाही तर वेगवेगळ्या दैनिकांनी, वेगवेगळ्या माध्यमांनी आणि वेगवेगळ्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना भीती घालायला सुरुवात केली की नाफेडचा कांदा बाजारात येतोय, भाव पडणार आहे. आणि तसं झालं, कारण त्यानंतर अवघ्या 15 दिवसांनी म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यातच हा सगळा प्रकार सुरू झाला आणि नाफेड NCCFचा स्टॉक केलेला कांदा बाजारात आला. आता हा कांदा लवकर का आला या सगळ्या याच्यामध्ये, कारण व्यापाऱ्यांनी अशी अफवा पसरवलेली होती की आमच्याकडे कांदा गोडाऊनला नाही, आमच्याकडे आम्ही यंदा खरेदीच केले नाही, आमचं अमुक आहे तमुक आहे. त्यामुळे तिथल्या कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्रीकडनं असं समजलं, मधल्या याच्यामध्ये काही भाजपच्या लोकांनी त्याच्यामध्ये माहिती दिली, काही कार्यकर्ते आहेत त्यांनी असं सांगितलं की वरपर्यंत अशा हे झालं की व्यापाऱ्यांकडे जर कांदा नाही आहे, शेतकऱ्यांचा कांदा पावसाने खराब होतोय, तर मग आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे दिवाळीच्या आधी ज्यावेळेस बिहारच्या निवडणुका आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दिवाळी आहे, दसरा पण आहे, अशा स्थितीमध्ये जर कांद्याचे बाजारभाव वाढले तर सरकारला जे ट्रम्प टॅक्स वगैरे जी भीती आंतरराष्ट्रीय पातळीवर जे सुरू होतं, महागाई कमी करायची होती, त्या प्रयत्नांना खीळ बसेल असं कुठेतरी वाटत होतं. याचं कारण कांदाच का, तर कांद्याला 2.5% महागाईच्या निर्देशांकामध्ये दिलेले आहे, हे पण तुम्हाला समजून घ्यावं लागेल. ॲग्रो शिवार नेहमीच शेतकऱ्यांना माहिती सक्षम करत असतो, वेगवेगळी माहिती देत असतो की जी आतापर्यंत कधीही कोणी दिले नाही. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला बाजारभाव वाचायला मिळतील रोजचे, मग ते देशाचे, राज्याचे, नाशिकचे, पिंपळगावचे, पुण्याचे सगळे ते सांगतील. पण या मधल्या बातम्या, शेतकऱ्यांची बाजू घेणं, नाफेड NCCFमध्ये काय घोटाळे होतात, तिथे कोर्टामध्ये केस चालली आहे नाफेडच्या किंवा NCCFच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात, तर त्याचं काय आहे, शेतकरी संघटनांची बाजू काय आहे, याचं एक चांगलं व्यासपीठ म्हणून आज ॲग्रो शिवार जे आहे ते आज उदयाला आलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये ते आता वेगळ्या पातळीवर त्याची एक प्रतिमा आहे. या सगळ्या याच्यामध्ये हे सांगण्याचं कारण असं की हे सगळं तुम्हाला सांगून 2.5% जो आहे तो निर्देशांक, त्या निर्देशांकाचा परिणाम असा होतो महागाई निर्देशांकामध्ये की कांद्याचे जेव्हा बाजारभाव वाढतात, टोमॅटोचे बाजारभाव वाढतात आणि बटाट्याचे बाजारभाव वाढतात, तेव्हा महागाईचा निर्देशांक वाढतो. महागाईचा निर्देशांक वाढलं की गव्हर्नमेंट बंधनं आणायला सुरुवात करतात. रिझर्व्ह बँक ॲक्टिवेट होते. रिझर्व्ह बँक जेव्हा ॲक्टिव्ह झाली की मग ते सगळ्या गोष्टी होतात आणि वर बसलेल्या लोकांना ग्राउंड रियालिटी कळत नाही. हेच कारण आहे की अनेकदा सरकारी कमिट्या नाशिकमध्ये 3 वेळा येऊन गेल्या. पहिल्यांदा व्यापाऱ्यांनी आमच्या गोडाऊनमध्ये कांदा नाही अशी जेव्हा अफवा पसरवली तेव्हा एकदा आली, त्यांना वाटलं की अरे कांदाच नाही आहे. दुसऱ्यांदा पावसामुळे जे नुकसान झालं त्यावेळेस आली आणि आता मागच्या आठवड्यात परत आली, त्याचा उल्लेख केला होता आपण. त्यांना परत भीती आहे की कांदा खराब झाला आहे आणि मग अशा वेळेस हा कांदा पुरतो की नाही. तर आजचा विषय या सगळ्या नाफेड आणि याच्या संदर्भात आहे. तर यंदा काय झालं की एक 72% रिकव्हरी नाफेड आणि NCCFनं जी अट घातली होती कांदा खरेदी केंद्रांना, म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, सहकारी सोसायटी असतील, यांना अट घातली की तुम्ही 72% रिकव्हरी द्यायची. म्हणजे काय की तुम्ही 100% 100 किलो जर कांदा चांगल्या क्वालिटीचा खरेदी केला, जो साधारण 50 किंवा 45 mm पासून तर पुढे 60 mm पर्यंत असावा, कोरडा असावा वगैरे वगैरे, असे साधारण 15-20 क्रायटेरिया आहे त्याचे.
तो चांगला कांदा खरेदी करून तो 72% म्हणजे 72 किलो त्यांना द्यायचा, उरलेला जो असेल तो तो खात खराब झाला आहे आम्ही ते सोडून देऊ. म्हणजे गव्हर्नमेंटनी असं समज आहे किंवा हॉर्टिकल्चर विभागाच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्या माध्यमातनं गव्हर्नमेंटने एक असा अंदाज काढला आहे की कांदा जो आहे स्टोरेजमध्ये 30% खराब होतो. फार पूर्वी ही जी रिकव्हरी होती ही 50% होती. म्हणजे थोडक्यात काय की कांदा ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या होत्या नाफेड NCCFच्या संबंधित, ते 50% रिकव्हरी द्यायचे, कारण कांदा खराब व्हायचा जास्त. हे ऑलरेडी आता सिद्ध झालेलं आहे, शास्त्रज्ञांनी ते प्रयोगाद्वारे सिद्ध केलेलं आहे. NHRDFची रिपोर्ट काढून बघा. एनिवे, पण नंतर कांदा खरेदी आणि या सगळ्या याच्यामध्ये राजकीय स्पर्धा वाढली, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार वाढायला लागला. तसतसं अनेक कंपन्या पुढे आल्या, शेतकरी उत्पादक कंपन्या. ते म्हणायला लागले की आम्ही कांद्याची रिकव्हरी जास्त देतो, मग ते 60% द्यायला लागले, 70% द्यायला लागले. पण यंदा पाऊस झालेला होता, उन्हाळ्यामुळे कांदा खराब झालेला होता, मग ही 60% किंवा 70% रिकव्हरी कुणालाही शक्य नव्हतं. कारण आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं की कांदा खराब झालेला आहे, 40% खराब झालेला आहे. पण आता गव्हर्नमेंटला तर तुम्ही कबूल केलं आहे, बाबा मी 60% कांदा देणार आहे, 70% 72% कांदा देणार, आता उरलेला कांदा आणायचा कुठून? मग ही शक्कल लढवली की आपले पार्टनर आहेत ना, जे व्यापारी लोक की जे आपल्याशी जोडून आहेत, त्यांच्या ह्याच्यातनं हा खराब कांदा टाकून द्यायचा आणि तो गोडाऊनमध्ये घेऊन यायचा. अनेक व्यापारी स्वतःच सायलेंट पार्टनर किंवा सायलेंट ज्याला संचालक म्हणतात, किंवा अनेक नाफेड आणि NCCFच्या संदर्भात काही भ्रष्ट अधिकारीसुद्धा या संस्थांमध्ये त्याच्यामध्ये सहभागी आहेत, असा आरोप विश्वासराव माधवराव मोरे यांनी आपल्या याचिकेमध्ये केलेला आहे. या संदर्भात कोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये याची सुनावणी सुरू आहे आणि ती एका वेगळ्या वळणावर पोचलेली आहे. त्याच्याविषयी आपण वेळोवेळी माहिती तुम्हाला देत असतो. तर या सगळ्या याच्यामधनं आता काय होतंय की हा सगळा भ्रष्टाचार एका बाजूला होतोय आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं मरण होतंय. दिवाळी आलेली आहे, मुळात ते पीक पाहणी वगैरे काय त्याचे पैसे कालपर्यंत आलेले नव्हते जे कबूल केलेले होते, आज आले की नाही, आले असेल तर तुम्ही कॉमेंट करा इथे की आमचे पैसे जमा झाले, किती जमा झाले, हेक्टरी किती आले, ते पण तुम्ही कॉमेंट करा. दुसरी गोष्ट, नाफेड NCCFला ज्या शेतकऱ्यांनी कांदा दिला, असं म्हणतात की शेतकऱ्यांकडनं हे खरेदी केली आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजही पैसे आलेले नाहीत. अजून 25% पैसे येणं बाकी आहे. त्यामुळे होतंय काय, शेतकरी संबंधित कंपन्यांना जाऊन पकडतायत. काही कंपन्यांनी असं ठरवलं की आपल्या खिशातून शेतकऱ्यांना पैसे दिले, असंही काही जणांनी मला सांगितलं, ॲग्रो शिवारला सांगितलं.
या संदर्भात दिवाळीच्या आधी एक आंदोलन झालं आणि NCCFच्या ऑफिसला कुलूप लावण्यात आलं. काल एक व्हिडिओ व्हायरल होतोय की NCCFच्या ऑफिससमोर सगळ्या FPOज आणि त्यांच्या महासंघानं आंदोलन केलं, कारण त्यांचे पैसे आलेले नाही शेतकऱ्यांचे. आता काही जणांचे, काही शेतकऱ्यांना 75% रक्कम मिळाली, काही जणांना 25% मिळाली. हे पैसे का आले नाही? कारण नाफेड NCCF आता राहिलं बाजूला, डोका कंझ्युमर अफेअर मिनिस्ट्री ते पैसे रिलीज करतं. ते म्हणतायत की कांदा मला चांगला दाखवा आणि तो चांगला कांदा असेल, तुमच्यामध्ये काही गैरप्रकार नसतील त्या संस्थांमध्ये, तर आम्ही पैसे हे करू. पण आता काय होतं आहे की हे जे पैसे आहे याची जबाबदारी ज्या संस्थांनी गैरप्रकार केलेला नाही, घोटाळा केलेला नाही, चांगला कांदा दिला आहे, चांगली रिकव्हरी दिली आहे, त्या संस्थांच्या संबंधित सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे आले. पण ज्या संस्थांनी घोटाळे केलेले आहेत किंवा अशी शंका आहे त्यांचे पैसे केंद्र सरकारने दिलेले नाहीत. ते म्हणतायत की आम्हाला कांदा द्या मग पैसे देऊ. नियम काय सांगतो? बाजार समितीमध्ये तुम्ही जेव्हा कांदा खरेदी करायला, कांदा विकायला जातात किंवा खरेदी करायला जातात, शेतकरी जेव्हा कांदा विकतो किंवा कुठलाही शेतमाल विकतो त्याला 24 तासाच्या आत त्याला पेमेंट करायला पाहिजे. एक तर रोख करा, नाही तर बँकेच्या अकाउंटवर करा. किंवा खरेदीदार, मी जर किंवा तुम्ही जर कोणी खरेदी करत असाल तर त्याला 24 तासाच्या आत ते पेमेंट करावं लागतं, अन्यथा त्याच्यावर कारवाई होते. नाफेड NCCFचे जेव्हा टेंडर निघाले त्या टेंडरमध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटवर थेट पैसे देऊ, 24 तासांच्या आत देऊ. पण तसं झालं नाही, कारण त्यांच्या असं लक्षात आलं की जेव्हा त्याची स्क्रुटिनी केली, वरपर्यंत बातम्या गेल्या, त्यांना असं समजलं की हा कांदा शेतकऱ्यांचा नाहीच आहे मुळी, हा व्यापाऱ्यांचा आहे, काही ठिकाणी बाजारातून खरेदी केलेला आहे, सडका माल खरेदी केला आहे, दुय्यम दर्जाचा खरेदी केला आहे. हेच कारण आहे की बनावट जे शेतकरी दाखवले आणि बनावट जर शेतकरी दाखवत असेल तर यांच्या खात्यावर पैसे का टाकायचे, असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. अशी माहिती काही भाजपच्याच लोकांनी दिली आहे. हे मी म्हणत नाही, ॲग्रो शिवार असा काही दावा करत नाही. आमचं तर म्हणणं आहे की बाबा सगळं भारतीय जनता पार्टीचं गव्हर्नमेंट अतिशय चांगलं आहे. मी स्वतः मोदींना विश्वगुरू आणि देवाचा 11वा अवतार वगैरे मानतो, माझं मत आहे बाबा असं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट काय तिप्पट झालं आहे असं माझं पूर्ण खात्री आहे. आणि मग ते राज्यातलं सरकार असेल, केंद्रात असेल, खूप चांगलं चालू आहे. त्याच्यातनं सोयाबीनला अतिशय दणदणीत बाजारभाव मिळतोय, मक्याला तर खूप चांगलं चाललेलं आहे. कांद्याचं तुम्ही बघितलं की किती कांद्याच्या गाड्या विकून लोकं लगेच थारबीर घेऊन येत आहेत. त्यामुळे गव्हर्नमेंटचं खूप पॉलिसी पण चांगलं आहे, निर्यात वगैरे काही त्याच्यात अतिशय चांगलं चालू आहे.
आणि भ्रष्टाचार वगैरे होत नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. पण भाजपच्याच लोकांना काय प्रॉब्लेम आहे त्यांच्या पक्षाविषयी मला माहिती नाही. परवा एका टीव्हीच्या टॉक शोमध्ये आपले माननीय कांदा समितीचे अध्यक्ष जे आहे पाशाभाई पटेल, शेतकरी नेते, फार चांगला नेता आहे, आमदार झालेले होते, त्यांनी असं कबूल केलं की कांद्याचे बाजारभाव पाडण्याचं कारस्थान नाफेड आणि NCCFच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचाच एक मोठा नेता, एक महत्त्वाचा नेता जो कांद्याच्या समितीचा अध्यक्ष आहे राज्याच्या संदर्भात आणि जो केंद्रीय समितीचा पण अध्यक्ष आहे MSPच्या किंवा हमीभावाच्या संदर्भात, या असा नेता पाशाभाई पटेल जबाबदारीने त्यांनी वक्तव्य केलं की नाफेड NCCFनं आता कांदा बाजारात आणण्याची गरज नव्हती असं त्यांनी सांगितलं आणि नाफेड NCCFच्या कांद्यामुळे बाजारभाव पडतात. तर एका बाजूला या सगळ्या गोष्टी आहेत, भारतीय जनता पार्टीचेच लोक त्यांच्यावर आरोप करतायत भ्रष्टाचाराचे. एका भाजपच्या एका मोठ्या कार्यकर्त्यानं असं सांगितलं की काही भाजपमध्ये भांडं मिटवायचा एक मंत्री आहे, काही अडचण आली का हा मंत्री पुढे धावून जातो महाराष्ट्रामध्ये, मिटवा मिटवी करतो त्याच्यामध्ये. तर या मंत्र्याचे कसमादे पट्ट्यामध्ये काही पक्ष सोडलेले काही दबंग नेते आहेत, तर त्यांना नाफेड आणि NCCFचं कॉन्ट्रॅक्ट मिळाले 10-10 हजार मेट्रिक टनाचं. आणि आता नाफेड NCCFचा कांदा जेव्हा बाहेर गेला तर हा कांदा नेत्यांना पण, या नेत्यांना यांचा कांदा आधी काढण्यात आला कारण तो सडत होता आणि 72% रिकव्हरी कशी द्यायची असं त्यांना प्रश्न पडत होता. पण त्यांच्या वाटेला कोणीही गेलेलं नाही, कारण हे या काय म्हणतात अनिवासी नाशिकचे मंत्री जे आहेत त्यांच्याशी संबंधित आहेत असं भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते किंवा नेते सांगतात. तर हे दोन गोष्टी आहे. आता हे काय आहे ते तुम्ही शोध घ्या. आम्ही फक्त या ज्या गोष्टी जे कानावर येतं, जे सांगतात, जे मांडणी होते ते तुमच्यापर्यंत मांडायचा मी प्रयत्न करतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो या याच्यामध्ये, आणि तुम्हाला जागृत आणि सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. तर थोडक्यात नाफेडचा कांदा, NCCFचा कांदा जो आहे तो जवळपास संपलेला आहे. तो साधारण मध्ये व्यापाऱ्यांकडनं किंवा वेगवेगळ्या माध्यमातनं जे तुम्हाला कळालं असेल की आज इतनी गाडी गया, उतना गाडी गया वगैरे वगैरे आणि भाव पड्या, ठीक आहे. एनिवे, तर आता व्यापाऱ्यांनी किंवा एकूण NCCFच्या नाफेडशी संबंधित काही जणांनी दिलेल्या माहितीनुसार आता नाफेडकडे फक्त 50 ते 55 रेक, म्हणजे जे एक रेक म्हणजे एका रेल्वेमध्ये साधारण 24 ते 25 डबे असतात आणि एक डबा जो भरतो कांद्याचा तो साधारण 40 ते 45 टनाचा असतो. साधारण एक रेल्वे गाडी ही 1000 ते 1200 मेट्रिक टनाची असते. तर अशा किती गाड्या, तर 50 ते 55 रेक एवढाच कांदा शिल्लक आहे. मात्र आता नाफेड आणि याच्यामधले काही ज्या संस्था आहेत, APO आहेत, त्यांनी अशी माहिती दिली की गव्हर्नमेंटने अजून आदेश दिलेला नाही आहे, त्यामुळे हा कांदा अजून बाहेर काढणार नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला हा कांदा तर सडतो आहे, त्यामुळे त्यांना जुगाड करावा लागतोय. आता हा सडलेला कांदा 10% नाफेडची खरेदी झाली होती 1,20,000, माफ करा 2,20,000 पैकी 1,10,000 एकट्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, तर 1,10,000 नाशिकमध्ये झाली. 1 लाख, आता 1 लाखापैकी त्यांना रिकव्हरी द्यायची आहे 70,000, 70 ते 72,000, 72,000 ते देऊ शकत नाही कारण त्यांचा कांदा खराब झालेला आहे. त्यांच्याकडे फक्त आता 50 ते 60,000 मेट्रिक टन कांदा आहे. काहींनी ऑलरेडी काही नेत्यांनी त्यांचा कांदा देऊन टाकलेला आहे असं बाकीच्या APO आणि काही भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे उरलेले जे लोक आहेत त्यांना 10 ते 20,000 मेट्रिक टन बाजारातनं खरेदी करावी लागते. काहींनी मधल्या काळामध्ये बाजारातनं खरेदी केली. बाजारातनं नाफेडची खरेदी संपल्यानंतर नाफेडच्या गोडाऊनवर गाड्या कशा खाली होतात आणि बाजारातून कशी खरेदी होती या संदर्भातला माननीय जे गणेश निंबाळकर आहेत, जे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांचा एक व्हिडिओ पुराव्यांसह आपण दाखवलेला होता. त्यातनं तुमचे डोळे उघडले असतील अशी अपेक्षा करूया या सगळ्या याच्यात. पण आता हा कांदा परत बाजारातनं खरेदी होईल असं सांगण्यात येत आहे.